शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी. माझा नमस्कार सर्व देवदेवतांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, आमुचे घर तुला सारे. तिळाचे तेल कापसाची वात, दिवा जळो मध्यानात. घरातली इडापिडा बाहेर जाओ, बाहेरची लक्ष्मी घरात येओ. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य लाभो. हाय, हॅलो, नमस्कार. आशा करते तुम्ही सर्व मजेत असाल. नेहमी आनंदात राहा आणि मस्त राहा. इथे सायंकाळपासून मी ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आता दिवाबत्ती वगैरे झालेली आहे माझी आणि रोज या वेळेला मी दिवाबत्ती जे आहे ते करत असते. आणि हे जे टाळ आहे ते घेऊन निवांश घरामध्ये फिरत असतो. तर आज थोडंसं याला मग देवाजवळ घेऊन बसली, कारण आपण ज्या सवयी लावतो त्या मुलांना लागतात. आणि त्यानंतर हे जे आहे हार्मोनियम, इथे जी बॅग लावलेली होती ती खूप खराब झाली होती. तर अचानक माझं लक्ष गेलं आणि ती धुवायला काढली आणि खूप थोडीशी जाड असते, ते उन्हाळ्यामध्ये काढलं तर लवकर वाळून जाते, हिवाळ्यामध्ये वगैरे वाळत नाही. तर माझं या हार्मोनियमकडे लक्ष गेलं आणि वर्ष झाले या हार्मोनियमकडे बघितलंसुद्धा नाही.
आता खूप.
रे सा ग रे सा ध सा रे ग प ग ध प ग रे सा.
तर बघा, मला हार्मोनियम काही खूप व्यवस्थित असं वाजवता येत नाही, पण मला एक आवड होती, कारण मी कथ्थक शिकत होती तेव्हा असं होतं की समोर जाऊन मला हार्मोनियम असो किंवा तबला असो या सर्वांची गरज पडणार होती. म्हणून तेव्हाच मी ना हार्मोनियमसुद्धा वेळ होता म्हणून चालू केला. तर सेकंड एक्झाम मी दिलेली आहे हार्मोनियमची आणि त्यामध्ये एवढं काही शिकवलेलं जात नाही, अलंकार वगैरे आणि साधे नॉर्मल जे आहे राग वगैरे होतात. तर आता ना मी दोन ते तीन वर्षानंतर ती हार्मोनियम जी आहे ओपन केली आणि यासाठी केली होती की त्यावर्षी मी तुम्हाला जसं सांगितलं बघा, तर ती जी बॅग आहे हार्मोनियमची खूप खराब झाली होती आणि धुवायसाठी म्हणून मी त्याकडे लक्ष गेलं. तर म्हटलं चला ते तुमच्यासोबत शेअरही करते, कारण मला ज्या ज्या गोष्टी येतात, मला ज्या गोष्टीची आवड आहे ते सर्व तुमच्यासोबत शेअर केलं पाहिजे. म्हणून थोडंसं वाजवून बघितलं, नाहीतर माझा आवाज काही खूप काही चांगला नाही आणि खूप दिवस झाले आता गळा बसलेला आहे. कंटिन्यू जर आपण कोणत्याही गोष्टीचा प्रॅक्टिस केली कोणत्याही गोष्टीची तर ते त्यामध्ये आणखी इम्प्रूव्हमेंट होत जाते. पण आता सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स सुटलेल्या आहे आणि गळाही खूप काही मोकळा नाही, तरी जसं होईल तसं मी तुमच्यासोबत थोडंसं शेअर केलेलं आहे. तर चला मी आता ना दाल बट्टी बनवत आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ब्लॉगमध्ये असेच कनेक्ट राहा.
चला तर आज मी बनवत आहे दालबट्टी. खूप दिवसापासून विचार करत होते की आज बनवेल, उद्या बनवेल, पण मुहूर्त काही निघाला नाही. तर इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, दोन ग्लास गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि जर तुमचं गव्हाचं पीठ थोडंसं जाडसर असेल तर छानच आहे, किंवा मग एकदम बारीक असेल तर त्यामध्ये मग आपल्याला रवा मिक्स करावा लागतो. तर इथे एक वाटी मी रवा घेतला आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आहे, ओवा छान क्रश करून टाकलेला आहे आणि तेलाचं मोहन टाकलेलं आहे, कारण तेलाचं मोहन टाकल्याने आपल्या बट्ट्या ज्या आहे खुसखुशीत येतात. आणि एवढं मोहन घालायचं की आता तुम्ही बघू शकता हाताने मूठ बांधली तर थोडासा आपला लाडू तयार झाला पाहिजे, एवढं मोहन आपण त्यामध्ये टाकायचं, चांगलं गरम असलेलं. आणि मग साधारण कोमट पाण्याने जे आहे ही कणिक छान अशी भिजवून घ्यायची आणि खूप पातळ नाही, खूप घट्टही नाही, मीडियम रंगाची भिजवायची. आता इथे हळद मी विसरली होती, हळद एकदम ऑप्शन ऑप्शनल आहे, कारण हळदीमुळे थोडंसं एक तर चव येते बट्ट्यांना आणि कलरसुद्धा मस्त दिसतो, म्हणून इथे मी थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि आता मस्त अशी घट्ट भिजवून घेते.
तर आता इथे माझं हे पीठ जे आहे भिजवून झालेलं आहे. हे तोपर्यंत छान मुरते, तोपर्यंत इकडे मी वरण जे आहे ते बनवून घेते. सकाळीच मी कुकर लावलं होतं पिल्लूसाठी, त्यामधलं जे साधं वरण आहे ते काढून ठेवलं होतं आणि मग इथे आता फोडणीसाठी ठेवलेलं आहे. तर नॉर्मल आपलं मोहरी जिऱ्याची फोड तडका दिला आणि त्यामध्ये कढीपत्ता, कांदे, मिरची आणि टमाटर, बाकी मग अद्रक लसूणचा पेस्ट एवढंच टाकून जे आहे वरण टाकत आहे. आणि यामध्ये मग मी थोडासा गोडा मसालासुद्धा वापरलेला आहे, धने पावडर, जिरे पावडर. आणि वरणामध्ये एवढं असलं तरी वरण जे आहे चविष्ट वाटते. आणि तुम्ही यामध्ये थोडासा सांबार मसाला you use केला तरी ते छान वाटेल. बाकी ते आपापल्या प्रत्येक मसाल्यांच्या चॉईस असतात, तुम्हाला जे वाटते ते तुम्ही नक्कीच यामध्ये टाकू शकता. कांदे, मिरची, टमाटर छान झालेले आहे. मग त्यामध्ये जे आहे आपले गरम मसाले, गरम मसाले म्हणजे तिखट, मीठ, हळद आणि थोडासा जो आहे मसाला टाकलेला आहे. आणि छान टमाटरला पाणी सुटलेलं आहे, तेल सुटलेलं आहे. तर आपली फोडणी जी आहे झालेली आहे. त्यानंतर मग इथे मी तुरीची डाळ जे शिजवून घेतली होती ती इथे टाकलेली आहे. आणि आपल्याला किती घट्ट पाहिजे, घट्ट तर बट्टीसोबत अजिबात छान वाटणार नाही, पातळ रंगाचीच आपल्याला हे वरण बनवावं लागेल. तर इथे माझं मस्त असं वरण झालेलं आहे आणि उकडी बघा तुम्ही किती छान आलेली आहे. वरणाला जोपर्यंत उकडी छान येत नाही तोपर्यंत चवसुद्धा त्यामध्ये उतरत नाही, म्हणून छान अशा एक दोन उकडी येऊ द्यायच्या. तर इथे वरण माझं झालेलं आहे. आता इथे मी बट्ट्यांसाठी जे आहे मस्त अशी पीठ जे आहे चुडून घेत आहे आणि छान सॉफ्ट झाली कणिक की मग असे हाताने जे आहे गोळे बनवून घ्यायचे. साधारण एकाच साईजचे जे आहे गोळे बनवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला अंदाज लागतो की किती गोळे तयार होईल. आणि मग वाफेवर शिजवतानाही खूप प्रॉब्लेम येत नाही. आता इथे पाच गोळे जे आहे मी बनवून घेतले आणि बाकीचे जे पीठ आहे ते ठेवलं, कारण मला थोडंसं वेगळ्या प्रकारच्या लेयर्स असलेल्या बट्ट्या थोडंसं बनवून ट्राय करायचं होतं, म्हणून ती बाकीचं पीठ जे आहे मी ठेवलं. आता हे साध्या बट्ट्या आहे ज्या तुम्ही खूप लोकांकडे बघितल्या असेल, यूट्यूबवर पण पाहिल्या असेल. तर कारण प्रत्येक बट्ट्या ज्या आहे मी लाटून करत बसली असती तर थोडासा मला जास्त उशीर झाला असता, पण त्या लेयर्सवाल्या बट्ट्या खायला जास्त छान वाटतात आणि जास्त क्रिस्पी येतात. या तेवढ्या क्रिस्पी येत नाही आतमध्ये, मग खूप कमी फ्लेमवर जे आहे बट्ट्या होऊ द्यावं लागतात, मग कधी जाऊन ते बट्ट्या एकदम खुसखुशीत येतात. तर इथे मी मस्त अशा पात्या लाटून घेतलेल्या आहे सारख्या पोळ्या. तर या पोळीवर मी तेल लावून घेत आहे आणि तेल लावलं झाल्यानंतर दुसरी पोळी यावर ठेवायची. परत या दुसऱ्या पोळीलासुद्धा तेल लावून घ्यायचं आणि तिसरी पोळी ठेवायची. आता तुम्ही चार चार पोळ्यांचासुद्धा लेअर करू शकता किंवा तीन पोळ्यांचासुद्धा. तर इथे मी तीन पोळ्यांचा जे आहे लेअर करून घेत आहे आणि छान तेल लावून लावूनच जे आहे लेअर करायचं आणि खूप असं प्रेस करत बसायचं नाही, कारण मग खूप अति प्रेस केलं की मग आपल्या ज्या काय म्हणतात त्याला, बट्ट्यांच्या ज्या लेयर्स असतात त्या निघणार नाही. तर इथे मी प्रत्येक मोडीला तेल लावून घेतलं आणि असे फोल्ड करून घेतलेली आहे आणि मग छान असं प्रेस करून घ्यायचं. आणि हे सुद्धा मी इडलीच्या पात्रामध्ये जे आहे शिजवून घेते वाफेवर. आणि बाकीच्या बट्ट्यासुद्धा मी इडलीच्याच पात्रामध्ये ज्या आहे वाफवून घेतलेल्या आहे. आणि आता इथे ज्या आधी ठेवलेल्या बट्ट्या होत्या त्या बघा आता तर झालेल्या आहे, म्हणजे हात लावून बघितला तरी ते जे कणिक आहे, गव्हाचं पीठ आहे ते लागत नाही आहे. आणि या प्रकारे तुम्ही चाकूसुद्धा त्यामध्ये टाकून बघू शकता, तर पीठ जे आहे अजिबात लागून आलेलं नाही. म्हणजे माझ्या बट्ट्या ज्या आहे शिजलेल्या आहे. शिजल्यानंतर ना एक पाच दहा मिनटं जे आहे बट्ट्या थंड होऊ द्या, म्हणजे चाकूच्या सहाय्याने जेव्हा आपण असं बनवून घेतो, कट करतो, तर तेव्हा त्या व्यवस्थित कट होईल. गरम राहिल्या तर त्या व्यवस्थित कट होत नाही. आणि इथे थोडासा हातभार लावायसाठी म्हणून माझी निर्मईसुद्धा आलेली आहे. तर अशा प्रकारे माझ्या बट्ट्या ज्या आहे कट करून झाल्या. आणि खूप असं कडक गरम तेल पाहिजे नाही, कारण एकदा मी असं केलं होतं तर बट्ट्या ज्या आहे अजिबात अशा जळलेल्या होत्या आणि आतपर्यंत तेल जे आहे पो अजिबात पोचलं नव्हतं. तर म्हणून एकदम साधारण मीडियम तेल ठेवायचं आणि कमी फ्लेमवर जे आहे बट्ट्या खूप वेळ आरामात होऊ द्यायच्या, म्हणजे तुमच्या बट्ट्या खुसखुशीत मस्त होईल. तर इथे बघा माझं वरण सोबत तूप, कांदा आणि बट्ट्या मस्त तयार आहे. तर चला या मग खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन रेसिपीज, माझ्या व्लॉग, डान्स, मोटिवेशन तुमच्यासाठी मी रोज घेऊन येत राहील. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.